नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. आजचा व्हिडिओ हा आठवा वेतन आयोग लागू होणार किंवा नाही या संदर्भातला आहे. तर आता आपण सविस्तर बघूयात त्या व्हिडिओबद्दल काय म्हणणं आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी <coughs> एक अतिशय महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर आली आहे. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून मीडिया रिपोर्टमध्ये कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होणार असा दावा केला जात आहे. पुढच्या वर्षी अर्थातच 2024मध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका राहणार आहेत. शिवाय महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकासुद्धा लागणारच आहेत. भारतीय निवडणूक आयोगाने तसे संकेत दिले आहेत. सर्वप्रथम लोकसभेच्या निवडणुका होतील आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू केला जाऊ शकतो असे एका तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. तसेच मीडिया रिपोर्टनुसार 2024मध्ये आठवा वेतन आयोगासाठीची समिती स्थापन केली जाणार आहे. त्यानंतर मग 2 वर्षांनी आठवा वेतन आयोग लागू केला जाणार असा दावा होत आहे. म्हणजे <coughs> 2026मध्ये नवीन आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो असे बोलले जात आहे. तसेच आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टरमध्ये देखील वाढ होणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. सध्या फिटमेंट फॅक्टर 2.57 पट एवढा आहे. यामध्ये आता वाढ होईल आणि हा फॅक्टर 3.58 पट होणार असा प्राथमिक अंदाज आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 8,000 रुपयांनी वाढणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा किमान पगार 18,000 रुपये एवढा आहे, पण हा फॅक्टर वाढल्यानंतर हा किमान मूळ पगार 26,000वर जाणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 15,000 वरून 21,000 होणार आहे. मात्र आठवा वेतन आयोगाबाबत नुकतेच केंद्र शासनाच्या माध्यमातून स्पष्टीकरण देण्यात आले आहे. केंद्र शासनाने सध्या शासन दरबारी आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत कोणताच प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे स्पष्ट केले आहे. यामुळे आठवा वेतन आयोग नेमका केव्हा लागू होणार हा फार मोठा सवाल आहे. आशा करूयात की लवकरात लवकर आपल्याला आठवा वेतन आयोग लागू होईल आणि त्याचा सर्व कर्मचाऱ्यांना फायदा होईल.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.